काल जेव्हा भारत पाकिस्तानला सीमेवर उत्तर देत होता, ड्रोन पाडत होता, तेव्हा पाकिस्तानच्या आतूनच एका आर्मीने त्यांचं चक्क एक शहरच कॅप्चर केलंय. Mangochar असं या शहराचं नाव आहे. हे केलंय बलोचिस्तान लिबरेशन आर्मीने. ही तीच लोक आहेत जे भारताच्या अटॅक नंतर नाचत होते. हा व्हायरल व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. काल ही एक पोस्ट सुद्धा आली ज्यात बलोचिस्तानी लोक भारताच्या समर्थनार्थ बोर्ड घेऊन उभे होते. बलोचिस्तान हे एक पाकिस्तानचंच राज्य आहे. एरियाने सर्वात मोठा भाग, पण या भागाला आता बाहेर पडून स्वतःचा वेगळा देश हवाय. पण यात भारताचा स्वार्थ काय? तर भारताकडे एक सुवर्ण संधी आहे चीनला थांबवायची आणि सोबतच पाकने घेतलेला काश्मीरचा भाग वाचवायची. ते कसं हे सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओमधून. सुरुवातीला हे सांगते की बलोच आणि पाकिस्तान यांच्यात भांडणं का आहेत आणि मग चीनचा आणि भारताचा वाद बघूया. पाकिस्तानने अनेक कुरापाती करून एकोणीसशे सत्तेचाळीस नंतरपासून बलोचिस्तानवर कब्जा करण्यासाठी षडयंत्र केलं. अगदी तिथल्या लीडर्सला शांत करायला कुराणी शरीफच्या शपथाही खाल्ल्या आणि जेव्हा तिथले नेते वाटाघाटीला आले तेव्हा त्यांना कैद केलं. हजारो बलोच लोकांना पाकने गायब केलं आणि फायनली भाग पाकने या भागावर कंट्रोल मिळवलं. हा भाग प्रचंड मागासलेला पण तितकाच मिनरल्सने भरलेला. या भागाच्या विकासासाठी पाकने काहीच केलं नाही, फक्त इथली नैसर्गिक संसाधनं लुटली. म्हणून इथल्या जनतेत असंतोष होताच. म्हणून इथली जनता छोट्या पण फार प्रमाणात विरोध आणि सशस्त्र हल्ला करतच होती. या भागावर चीनचा डोळा होताच. चीनचा यात काय स्वार्थ ते समजून घेऊया. चीनचा सध्याचा सर्वात जास्त वापराचा ट्रेड रूट कुठला आहे तर हिंद महासागरातून श्रीलंकापासून अरबी समुद्र, पर्शियन गल्फ किंवा रेड सी मधून युरोपात असा हा माल जातो. पण यात दोन प्रॉब्लेम आहेत. एकतर हा मार्ग खूप दूर असल्याने वेळ आणि पैसे जातात. दुसरा प्रॉब्लेम म्हणजे हा मार्ग भारतच्या अंदमान निकोबार बेटाजवळून जातो. हा मार्ग बंद करण्यासाठी भारताकडे कंट्रोल आहे. हीच ती चीनच्या ट्रेडची चिकन नेक आहे. या प्रॉब्लेमवर चीनकडे एक सोल्युशन तयार झालं. हिंद महासागरात न अडकता जर चीनने बायरोड आपला माल शिनजियांग या राज्यातून पाकिस्तानमध्ये नेऊ शकतं आणि तिथून एका पोर्टच्या सहाय्याने खूप कमी वेळात हा माल युरोपात जाऊ शकतो. हे खूप सोपं होतं, पण इथे एंट्री होते बलोचची. हे पोर्ट जिथून चीनला माल जाऊ शकेल त्याचं नाव आहे ग्वाडर पोर्ट आणि हे पोर्ट येतं बलोचिस्तानमध्ये. चीनने इथे पाक चायना इकॉनॉमिकल कॉरिडॉर या प्रकल्पातून बऱ्याच सुधारणा केल्या. इथे पोर्टच्या निर्मितीसाठी त्यांनी चायनीज इंजिनियर पाठवले आणि याचमुळे बलोच लोकांना राग आला. इथली नैसर्गिक संसाधनं वापरून इथल्या लोकांना रोजगारही मिळाला नाही आणि फायदाही झाला नाही. त्यामुळे इथल्या लोकांनी संघर्ष सुरू केला. बऱ्याच चायनीज इंजिनियर्सला मारून टाकण्यात आलं. बलोचिस्तानच्या लोकांनी इसवी सन दोन हजारला स्वतःची बलोचिस्तान लिबरेशन आर्मी स्थापन केली आणि यातून पाकिस्तान विरुद्ध सशस्त्र गोरिला वॉर सुरू केलं. सध्या त्याचे नेते हे मीर यार बलोच हे आहेत.
त्यांनी भारत पाक युद्धाच्या आधीच केलेल्या एका हल्ल्याची ही जबाबदारी घेतली आहे. तसंच पाक आर्मीच्या गाडीवर हल्ला करून एका अधिकाऱ्यासह चौदा जणांनाही मारलंय. तुम्हाला आठवत असेल तर अकरा मार्च दोन हजार पंचवीसला याच आर्मीने पाकची एक ट्रेन हायजॅक केली होती. या आर्मीला अफगाणिस्तानचा पाठिंबा आहे असंही बोललं जात आहे. तिथूनच यांना शस्त्र येत असावे. भारत पाक युद्धाचा आधार घेऊन बलोच आर्मीने आपला प्रतिकार वाढवलाय. यामुळे पाकिस्तानसोबत चीनची सुद्धा झोप उडाली आहे. म्हणून भारताकडे आता पाकिस्तानला पुन्हा एकदा तोडण्याची एक संधी आहे, अशी हेडलाईन्स तुम्ही बऱ्याच न्यूज चॅनलवर बघितल्या असतील. यात भारताला संधीही आहे आणि जर काही पावलं उचलले नाहीत तर एक धोकाही आहे. चीनचा हा नवा ट्रेड रूट चायना ऑक्युपाईड काश्मीरमधून जातो. यातून चीनचा दावा अजून पक्का होऊ शकतो. म्हणून बलोचिस्तानचा प्रश्न निकाली काढणं भारतासाठी खूप महत्त्वाचं आहे. बलोचची सीमा इराण आणि अफगाणिस्तानशी जोडलेली आहे, त्यामुळे जागतिक राजकारणात या जागेचं महत्त्व वाढणार आहे. फेक न्यूज पासून दूर राहा. आम्ही या युद्धकालीन स्थितीत फक्त सरकारने दिलेल्या किंवा पब्लिक डोमेनमध्ये उपलब्ध असलेल्या आणि भारताच्या सुरक्षेच्या दृष्टीने घातक नसलेल्याच बातम्या तुम्हाला सांगत राहू. त्यासाठी.